नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेस आणि बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माचे सर्व धम्म उपासक उपासिका या सर्वांना मी हृदयातून मनापासून ही गोष्ट सांगू इच्छितो की भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये शांती आहे, क्रांती नाही. शांतीने खूप मोठा प्रवास केलेला आहे. बुद्धगया मुक्तीसाठी अनागारिक धम्माला धम्मपालापासून तर आजपर्यंतच्या उपोषण करणाऱ्या भिक्षूपर्यंत दीडशे वर्ष तब्बल बुद्धगयाची मागणी शासनाकडे करत आलेले आहोत. बुद्धगया परिपूर्णरित्या महंतांनी, ब्राह्मणांनी आणि तिथल्या मुख्यमंत्री नितीश कुमार, तिथला कलेक्टर ह्या सर्वांग संगनमताने बुद्धविहाराला परिपूर्ण कब्जात केलेला आहे. आणि आता जे आमचे धरणे आंदोलन सुरू आहे त्या धरणे आंदोलनाकडे कुठल्याही शासनकर्ती जमातने तिथं लक्ष घातलेलं नाही. कलेक्टर बुद्धगयेच्या बुद्ध बुद्धगयेमध्ये एक कित्येक वेळा येतो आणि जातो. नितीश कुमारांनी सुद्धा दोन तीन वेळा बुद्धगयेच्या विहाराला व्हिजिट केल्यात, परंतु उपोषणकर्त्या भिक्षू संघाकडे त्यांनी ढुकूनही पाहिलेलं नाही. दिलेले अनेक अर्ज त्यांनी लक्षात घेतले नाही. आणि आता बुद्ध विहारामध्ये असलेले महंत चक्क भिक्षूंना धमक्या देऊ लागलेले आहेत की तुम्ही बुद्ध विहारामध्ये पाय ठेवायचा नाही, हे बुद्ध विहार आमच्या शिवलिंगाचं बुद्ध विहार आहे, आम्ही त्या शिवलिंगाची पूजा करणारच आणि आम्ही या बुद्ध विहाराला मुक्त होऊ देणार नाही. अशा धमक्या बौद्ध भिक्षूंना वारंवार व्हिडिओद्वारे दिल्या जात आहेत. एवढंच नाही तर त्यांनी शक्तीने बुद्ध विहारामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे देवी देवतांच्या मूर्त्या बसवून, फोटो बसवून विदेशी बौद्धांना चुकीचा संदेश देऊन, चुकीची माहिती देऊन बुद्ध विहाराला पूर्णपणे भ्रष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. तिथला महंत तर म्हणतो की आम्ही पुष्पमित्र संघा पुष्पमित्राचे वारसदार आहोत, आम्ही आणखी एकदा बौद्ध लोकांचा संहार करून टाकणार आहोत. तर बौद्धांना माझं आव्हान आहे की आम्हीही एकेकाळी पुण्याच्या दंगलीमध्ये आमच्या महारांनी जो इतिहास घडवलेला आहे तो इतिहास अजून मेलेला नाही, अजून ते शस्त्र अजून गंजलेले नाहीत. आम्ही सुद्धा क्रांती करू शकतो, परंतु भगवान बुद्धांनी आम्हाला शांती दिलेली आहे. मी बौद्ध भिक्षू असून अशा प्रकारची गोष्टी बोलायला नको, परंतु आज पूर्णपणे जीवावर बेतलेली आहेत. तिथले पोलीसवाले आमच्या भिक्षूंना छळत आहेत, आमच्या भिक्षूंना हमरी तुमरीची भाषा बोलून, वाईट शब्द वापरून खूप मोठ्या प्रमाणात विरोध चालू आहे बुद्धगयेत. तर मी आव्हान करतो आहे महाराष्ट्रातल्या तमाम बौद्ध लोकांना की आज भीमा कोरेगावचा जो पराक्रम आम्ही केलेला आहे तोच पराक्रम आम्हाला बुद्धगयेमध्ये करावा लागणार आहे. कारण हे लोक बाबरी मस्जिदवर जाऊन जर बाबरी मस्जिद तोडू शकतात, आणखी आजची तर घटना अशी आहे की औरंगजेबाची कबर तोडायला निघालेली ही लोक आहेत, मग आम्ही का गप्प बसावं? आम्ही पण बुद्धविहार आमच्या हक्कामध्ये घेण्यासाठी आम्ही पण या सर्व भटांवर, सर्व महंतांवर का बरं आक्रमण करू नये? तर असा प्रतिसवाल तयार होत आहेत. आणि म्हणून बौद्ध जनतेने आता चूप बसता कामा नये. भगवान बुद्धाची जयंती पौर्णिमेला येत आहेत. वैशाख पौर्णिमेला तमाम सर्व महाराष्ट्रातील जनतेने त्या ठिकाणी परिपूर्णरित्या तयारीत येऊन आपल्या हक्काची लढाई लढण्यासाठी, आपल्या हक्काने बुद्धविहार आपल्या ताब्यात घेण्यासाठी, त्या लोकांच्या गचांड्या धरून त्यांना बाहेर काढण्यासाठी आपल्यालाही आता बाह्या कोसावं लागणार आहेत आणि खूप ताकदीनं हा लढा लढावा लागणार आहे. आता नाही तर पुढे कदापि नाही, कारण त्यांच्या या बी जे पीच्या शासनामध्ये त्यांना लढाई लढवण्यामध्ये खूप आनंद आहे, त्यांना भांडणं लावण्यामध्ये खूप आनंद आहेत आणि हे भांडणं लावून हिंदू मुस्लिममध्ये, हिंदू बौद्धांमध्ये अशा प्रकारचे भांडणं करून गुण्यागोविंदांनी नांदू देत नाहीत आणि ते मात्र भ्रष्टाचार करून, शासनामध्ये प्रचंड भ्रष्टाचार करून संपूर्ण भारत विकून टाकून या भारताचा परिपूर्ण पिछडे करून टाकलेले आहेत. संपूर्ण देशाच्या लिस्टमध्ये भारत आता कुठल्याच क्रमांकावर राहिलेला नाही. तर माझा मुद्दा हा आहे की बुद्ध विहार मुक्तीसाठी आमच्या बौद्ध जनतेने आता पाठीमागे राहायचं नाही. बुद्ध जयंतीला ज्या मार्गाने येता येईल आपल्या स्वतःच्या गाड्यांनी, आपल्या ट्रक भरून भरून, रेल्वेनी, कुठल्याही प्रकारचे तिकीट नाही काढले तरी हरकत नाही, परंतु मोर्चामध्ये सर्वांनी एकदा एक झलक या शासनाला दाखवायची आहे. झलक नव्हे, सत्यता दाखवायची आहे, हक्क दाखवायचा आहे, अधिकार दाखवायचा आहे. आमचे बरेच भिक्षू आजार पडलेले आहेत, बऱ्याच भिक्षूंना ॲडमिट केलेलं आहे. हे कोणीही शासन तिथला नितीश कुमार अजिबात लक्ष घालत नाहीत, कारण बुद्धविहाराची लाखोची करोडोची प्रॉपर्टी हे लोक अगदी चांगल्या प्रकारे पचवत आहेत आणि त्यांना पचवायची ही सगळी काही संधी त्यांच्या हातातून त्यांना घालवायची नाही. आणि म्हणून बौद्धांनी बुद्धविहार वाचवण्यासाठी, बुद्धविहाराच्या पैशासाठी नव्हे, हा लढा पैशासाठी नाही तर हक्काचा आहे, स्वाभिमानाचा आहे आणि स्वाभिमानाने आपलं बुद्धविहार आपल्या ताब्यात यावं. भगवान बुद्धांनी अनंत असह्य वेदना सहन करून जो बोधिवृक्षाखाली संबोधी प्राप्त केलेली आहेत त्या बोधिवृक्षावर आज संकट आलेलं आहे. भगवान बुद्धाच्या मूर्तीला साखरदंडाने बांधलेलं आहे, ते साखरदंड तोडण्याचं काम आज आमच्या भारतीय बौद्धांनी जर केलं नाही तर आम्ही त्यांच्यासमोर कुचकामी ठरणार आहोत. म्हणून मी आवाहन करत आहोत की बुद्ध जयंतीला खूप मोठ्या संख्येने ताकदीने आमच्या तरुणांनी, आमच्या संपूर्ण जनतेने, आमच्या सर्व लीडर नेते म्हणवणाऱ्या सर्व नेत्यांनी आपली हजेरी बुद्धगयेमध्ये लावायची आहे. खूप खूप धन्यवाद. बौद्ध भिक्षूंनी कठोर बोलू नये, परंतु मला बोलणे भाग पाडले जात आहे आणि म्हणून हे सब बोलत आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
मी भिक्खू विशुद्धानंद बोधी महास्थवीर, माझं वास्तव्य बुद्धगयेमध्ये आहे. येणाऱ्या बौद्ध अनुयायांना मार्गदर्शन करण्याचं मी बुद्धगयेत काम करत आहोत. औरंगाबादमध्ये भव्य विहाराची निर्मिती केलेली आहे, मुंबईमध्ये बुद्ध विहाराची निर्मिती केलेली आहे. आता माझा शेवटचा उर्वरित प्रवास हा केवळ बुद्धगया मुक्तीसाठी असेल. मी प्रचंड आजारी पडलो एक महिन्याच्या उपोषणामध्ये आणि म्हणून औरंगाबादमध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी आलेलो आहोत. परंतु बुद्ध जयंतीची मी तयारी करू लागलेलो आहोत आणि बुद्ध जयंतीला आपल्या लोकांना बुद्धगयेमध्ये आणण्यासाठी आवाहन करत आहोत. धन्यवाद. जय भीम.